सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठान नागपूर यांच्या वतीने दक्षिण नागपुरामध्ये भव्य लाभार्थी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात सत्तावीस ठिकाणी नेत्ररोग निदान शिबिरामध्ये पंधरा हजार तीनशे वीस नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात येणार असून एकशे सत्तावीस रुग्णांची शस्त्रक्रिया तसेच सात हजार एकशे बारा गरजूंना मोफत चष्मे वाटण्यात येणार आहेत. या मेळाव्याचे आयोजन रविवार अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता ईश्वर देशमुख महाविद्यालय, क्रीडा चौक, नागपूर येथे करण्यात आले आहे. सर्व इच्छुकांनी या उपक्रमात सहभागी होऊन लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
बरोबर. नमस्कार. सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठान दक्षिण नागपूरच्या वतीने गेल्या तीन जुलै ते तीन ऑगस्ट जवळपास तीस नेत्रचिकित्सक कॅम्प त्या ठिकाणी आम्ही घेतले. या कॅम्पमध्ये पंधरा हजाराहून अधिक नागरिकांनी हजेरी लावली आणि उद्या दिनांक अकरा ऑगस्टला सकाळी नऊ वाजता सहा हजारापेक्षा जास्त नागरिकांना प्रत्यक्ष चष्मे वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला लोकनेते आम- माझे मार्गदर्शक आदरणीय नितीनजी गडकरी साहेब येणार आहेत. तद्वतच पद्मश्री डॉक्टर विकासजी महात्मे येणार आहे. सोबतच आशीर्वचन द्यायला नागपूर महानगराचे महानगर संघचालक आदरणीय डॉक्टर श्री राजेशजी लोया सुद्धा येणार आहे. माझी आपल्या माध्यमातून अ, सर्व गरजूंना विनंती आहे की आपण उद्या सकाळी नऊ वाजता ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावर येऊन आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, आपले चष्मे घेऊन जावे, ही नम्र प्रार्थना. मी दक्षिण नागपूरची गेल्या वीस वर्षापासून सेवा करतो आहे. दोन हजार सातला मी नगरसेवक झालो, दोन हजार आठला ट्रस्टी झालो. आठ ते बारा या दरम्यान सर्वात मोठी गुंठेवारी या शहरातील सत्तर हजार गरजूंना त्यांच्या प्लॉटचं रेग्युलरायझेशन करून देण्याचं काम केलं. माझ्या भागात पाण्याच्या भीषण समस्या होत्या. दोन हजार सात पासून दोन हजार एकोणीस पर्यंत अ, जवळपास या भागात बारा पेक्षा जास्त पाण्याच्या टाक्या केल्या, सिमेंट रोड केले, दिलेली सर्व आश्वासने पूर्ण केली. दक्षिण नागपूर ही जनता जनार्दन मला नेहमी आशीर्वाद दिला आहे. मला जर अ, पुन्हा या जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे, तशी इच्छा मी आमच्या नेत्यांकडे प्रकट केली आहे. मला खात्री आहे की मला पुन्हा दक्षिण नागपूरच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल. जवळपास सहा हजार चारशे त्रेपन्न लोकांचे चष्मे तयार होऊन आहे.
आणि एकूण दहा हजारापेक्षा नागरिक त्या ठिकाणी येणार आहे. योग गुरूंचा सत्कार आहे, ते येणार आहे. असा विविधांगी असा कार्यक्रम आहे. किमान पंधरा हजार लोक त्या कार्यक्रमास भेट देतील असा अशी मला अपेक्षा आहे. मोठ्या प्रमाणात भाजपचे आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी, सामाजिक बंधू, ज्यांनी ज्यांनी मला घडवलाय, सहकार्य केलाय, त्या सर्वांना मी निमंत्रित केलंय आणि ते सर्व नक्की या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्याला येतील ही मला खात्री आहे.
किंवा वंचित राहिले असेल तर त्यांना काही सोय तिथे?
आम आम्ही तिथे एक प्रतिष्ठानच्या माध्यमातून रजिस्ट्रेशनसाठी व्यवस्था ठेवणार आहोत. आमचे एक मित्र सुभाषजी कोटेचा, त्यांच्या माध्यमातून तिथे एक काउंटर ठेवणार आहोत. आणि जसं आता आम्ही दररोज ऑपरेशनसाठी नागरिकांना नेतो आहे, तसा एक कंटिन्यू तो कॅम्प, त्या कॅम्पमध्ये येणाऱ्यांचं पुन्हा चेकअप करून एखाद्या वेळेस गरज असेल तर त्यांना भविष्यामध्ये कधीतरी लवकरच पुन्हा चष्मे वाटप करू. शेवटी सेवा आहे. भौतिक सुविधा किंवा भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी माझा जनता जनार्दन हा तंदुरुस्त राहिला पाहिजे. त्याचे डोळे चांगले राहिले, चांगलं पाहता येईल, चांगलं जगता येईल. त्या तंदुरुस्त राहिला, योगा केला तर मानसिकदृष्ट्या सक्षम राहील. शेवटी आपण किती मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट केलं, पण त्या डेव्हलपमेंटचा आस्वाद घेण्यासाठी माझी मायबाप जनता तंदुरुस्त राहिली पाहिजे, म्हणून हा सर्व कार्यक्रम आहे. आणि मला मी फार भाग्यवान आहे, दक्षिण नागपूर सारखी जनता कोणाच्याही वाट्याला येणार नाही हे मी पंधरा वर्ष अनुभवलेलं आहे, आजही अनुभवतोय. आजही त्यांचं माझ्यावर असणारं प्रेम मला त्या दिशेने कार्य करण्याच्या दिशेने पुढे नेत आहे. हे माझं सौभाग्य आहे. मी परमेश्वराला धन्यवाद देतो.